नमस्कार, Padmaja Rasoiमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत स्वादिष्ट पौष्टिक असे मेथीचे लाडू. अजिबात कडू होत नाहीत आणि कोणीही सहज करू शकतील असे गूळ घालून तयार केलेले लाडू. हिवाळ्यामध्ये बऱ्याचदा कंबरदुखी, सांधेदुखीचा त्रास जाणवतो, त्यावर मेथीचे लाडू हे अगदी रामबाण उपाय आहे. बाळंतिणीसाठी शरीराची झीज भरून काढण्यासाठी सकाळी तिला दुधासोबत तुम्ही हा एक लाडू देऊ शकता आणि मेथीच्या लाडवामुळे बाळंतिणीला दूध सुटण्यास मदत होते. आज आपण हे मेथीचे लाडू पौष्टिक होण्यासाठी योग्य प्रमाणामध्ये साध्या आणि सोप्या पद्धतीने मेथीचे लाडूची रेसिपी बघणार आहोत. सुरुवातीला लाडूसाठी लागणारं सगळं साहित्य इथं मी काढून घेतलेलं आहे. आपण मेथीचे लाडू तयार करतोय त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे मेथी. तर इथं मी वजनी प्रमाणामध्ये तीस ग्रॅम एवढी मेथी घेतलेली आहे. चमच्याने मोजून पाहिली तर पोह्याच्या चमच्याने तीन चमचे एवढी भरून आपण इथे मेथी घेतलेली आहे. मेथी खूप जास्त कडवट असते, जास्त घातली तर लाडू अजिबात खाल्ले जात नाहीत. एक जायफळीचा तुकडा, एक चमचा ओवा, सात ते आठ आपण इथे वेलची घेतलेले आहेत, दोन चमचे आळीव घेतलेत, दोन चमचे खसखस घ्यायची आहे, तीनशे ग्रॅम साजूक तूप घेतलेलं आहे, एक वाटी आपण इथे खारीक पावडर घेतलेली आहे. वजनी प्रमाणात पाहिलं तर शंभर ग्रॅम एवढी ही खारीक पावडर आहे. शंभर ग्रॅम आपण इथे बारीक डिंक घेतला आहे, शंभर ग्रॅम खोबरं मी इथं किसून घेतलेलं आहे, पन्नास ग्रॅम बदाम, पन्नास ग्रॅम मनुके आणि पन्नास ग्रॅम इथं आपण काजू घेतलेले आहेत. साधारण एक वाटी म्हणजे साधारण वीस ग्रॅम आपण इथे मखाणा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर साडेचारशे ग्रॅम इथे मी बारीक किसून गूळ घेतलेला आहे आणि त्यासाठी लागणार आहे आपल्याला पाचशे ग्रॅम एवढं गव्हाचं पीठ. आता मेथी खूप जास्त कडवट असते, पण मेथीचा कडवटपणा कमी करण्यासाठी एक दिवस आपल्याला अगोदर ही एक स्टेप करायची आहे, ज्यामध्ये मेथी आपल्याला मिक्सरमधनं रव्यासारखी बारीक अशी वाटून घ्यायची आहे आणि एखाद्या चाळणीने हिला चाळून घ्यायचा. मोठा जो वरती राहिलेला जो त्याचा सालपटाचा भाग आहे तो काढून टाकायचा. तयार करून घेतलेली जी मेथीची पावडर आहे ती एका डब्यामध्ये घालून घ्यायची आणि यामध्ये मेथी बुडेल इतकं आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. तर इथं मी तीन चमचे एवढं साजूक तूप घातलेलं आहे आणि गुठळ्या फोडून आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुपामध्ये ही मेथीची पावडर व्यवस्थित भिजली पाहिजे असं ह्याला भिजवून घ्यायचं आहे आणि याला झाकून आपल्याला साधारण एक दिवस असंच ठेवून द्यायचं आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही ह्याला दोन ते तीन दिवससुद्धा भिजत घालून ठेवू शकता. यामुळे मेथीचा कडवटपणा कमी होतो आणि आपले मेथीचे लाडू खूप जास्त कडवट होत नाही. आता दुसऱ्या दिवशी इथे मी लाडू तयार करायला घेते आहे. गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली होती. आता त्यामध्ये आपण ही खसखस घालून घ्यायची आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही खसखस छान अशी भाजून घ्यायची आहे. खसखसला थोडासा कलर चेंज झाला की ही खसखस आपल्याला काढून घ्यायची आहे. खसखस भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही. आता यामध्ये आपण आळीव घालून घेऊया. आळीव भाजायला सुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. आळीवामध्ये आयरनचं प्रमाण भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे केसांसाठी आळीव अगदी फायदेशीर आहेत. आपली त्वचासुद्धा यामुळे चांगली होते आणि शरीरामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढवण्यासाठी सुद्धा मदत होते. एच बी कमी असल्यास आपल्याला एक चमचा तरी अळीव दररोज खाल्ले पाहिजेत.
हा पदार्थ उष्ण असतो, त्यामुळे हिवाळ्यामध्येच ह्याचे सेवन केलं पाहिजे. असे छान हळीव तडतडले की आपण आता ह्याला काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपण एक चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा तर तुम्हाला माहितीच आहे, पोटाचा कोणताही आजार असला तर ओवा खाल्ला की पोटाला लगेचच आराम मिळतो, पण खूप जास्त घातला तर खूप जास्त तिखट होऊ शकतो, त्यामुळे एक चमचाभरच घालायचा आहे. आता यामध्ये आपण बदाम घालून घेऊया. बदाम इथं मी कोरडेच भाजून घेते आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये एक चमचा साजूक तूप घालूनसुद्धा हे छान परतून घेऊ शकता, पण इथं आपल्याला बदामाची थोडीशी जाडसर भरड करायची आहे, त्यामुळे कोरडेच बदाम मी इथे भाजून घेते आहे. बदाम आपले भाजून झालेत. आता आपण बदाम काढून घेऊया आणि यामध्ये आता मी काजूसुद्धा असेच भाजून घेते आहे. काजूला हलकेसे डाग पडले की काजूसुद्धा काढून घ्यायचे आहेत. आता आपण सुक्कं खोबरं भाजून घेऊया. तर खोबरं आपण किसून घेतल्यामुळे ते पटकन भाजून होतं, खूप जास्त वेळ लागत नाही आणि खोबरं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याला असा हलकासा गोल्डन कलर आला की आपण ह्याला काढून घेणार आहोत. लक्षात ठेवा, खोबरं आपल्याला करपवायचं नाही आहे. लाडूसाठी खोबरं घेताना चांगल्या क्वालिटीचं खोबरं घ्यायचं, म्हणजे मग ते खवट होत नाही. बघा, इथं आपलं खोबरं भाजून झालेलं आहे आणि ह्याला कलरसुद्धा छान आलेला आहे. आता आपण हे खोबरं एका ताटामध्ये काढून घेऊया. आता मखाणे भाजून घेऊयात. मखाणे वजनाला अगदी हलके असतात, अगदी कुरमुऱ्यासारखे असतात. मखाणे आपल्याला छान असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. ज्यांना बी पी शुगर असेल अशा लोकांनी मखाण्याचा वापर आपल्या आहारामध्ये नियमित केला पाहिजे. यामुळे आपलं कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते. आणि हा पदार्थ तुम्ही खीर असेल किंवा लाडू असेल अशा कोणत्याही पदार्थातून तुम्ही किंवा नुसते जरी खाल्ले तरीही छान लागतात. आता आपण हे मखाणे काढून घेऊया. आता यामध्ये आपण खारीक पावडर भाजून घेऊया. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. चमच्याने सतत ढवळत आपण आता ही खारीक पावडर हलका रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथं मी खारीक पावडर विकतची वापरलेली आहे. तुम्हाला जर घरी खारीक पावडर तयार करायची असेल तर खारका विकत आणायच्या, त्याच्या बिया काढायच्या आणि ही खारीक आपल्याला बारीक तुकड्यांमध्ये कटिंग करून ह्याला तुपामध्ये परतून घ्यायचं आणि ह्याला मिक्सरमधनं बारीक असं वाटून घ्यायचं. तर इथं आपली खारीक पावडर बनवून तयार होते. पण तुम्हाला जर ही खारीक पावडर विकतची हवी असेल तर कोणत्याही किराणा स्टोर्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर आता आपली खारीक पावडर भाजून झालेली आहे. आता आपण ह्याला एका भांड्यामध्ये काढून घेऊया. कढईमध्ये मी दोन चमचे साजूक तूप घालून घेते आहे. तूप छान गरम झालं की यामध्ये थोडा थोडा करत डिंक घालून घ्यायचा आहे आणि डिंक छान फुलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियमच ठेवायची आहे. डिंक थोडा थोडा करून जर तळला तर तो व्यवस्थित असा आतपर्यंत तळला जातो. डिंक जर कच्चा राहिला तर तो लाडू खाताना दाताखाली येतो आणि दाताला चिकट लागतं. त्यासाठी डिंक छान फुलून कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. डिंक हा उष्ण पदार्थ आहे, त्यामुळे हिवाळ्यामध्ये डिंकाचं सेवन अवश्य केलं पाहिजे. डिलिव्हरी झालेल्या महिलांना हाडांच्या मजबूतीसाठी किंवा शरीराची झीज भरून काढण्यासाठी डिंकाचा वापर आहारामध्ये करायला सांगतात. त्यामुळे डिंकाचे लाडू किंवा मेथीच्या लाडवामध्ये डिंक वापरून आपण हे पदार्थ तयार करतो. तर आता ह्याच कढईमध्ये मी दोन चमचे आणखीन तूप घालून घेते आहे आणि आता आपल्याला यामध्ये गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण यामध्ये थोडंसं पीठ घालणार आहोत आणि याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. एकदम जर सगळं पीठ घातलं तर ते व्यवस्थित असं परतता येत नाही. तर इथं सुरुवातीला आपण थोडं पीठ घातलेलं आहे आणि त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता राहिलेलं सगळं पीठ आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि एकसारखं हलवत ह्याला व्यवस्थित मिक्स करत आता आपण ह्याला परतून घेऊया. तर यामध्ये आपल्याला सुरुवातीला खूप जास्त तुपाचा वापर करायचा नाही आहे, नाहीतर मग पिठाचे गोळे होतात आणि मग आतपर्यंत पीठ व्यवस्थित भाजलं जात नाही. तर लागेल तसं आपण ह्याच्यामध्ये तुपाचा वापर करणार आहोत. सुरुवातीला आपल्याला हे पीठ दहा मिनटं असंच भाजून घ्यायचं आहे. याच्यातील गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत आणि हे पीठ आपल्याला मस्त असं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवायची आणि एकसारखं हलवत हे पीठ भाजून घ्यायचं आहे. आता आपण दहा मिनटं झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं तूप घालून घ्यायचं आणि हे पीठ व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. लाडू दोन तीन महिने छान टिकून राहावेत यासाठी गव्हाचं पीठ घेताना नेहमी फ्रेश असं ताजं पीठ घ्यायचं, म्हणजे लाडू खूप दिवस छान टिकून राहतात. तर इथे आपले दहा ते बारा मिनटं झालेली आहेत. आता आपण भिजवून ठेवलेली जी मेथी आहे ती मेथी आपण ह्याच्यामध्ये घालायची आहे. आता यामध्ये आपण तूपसुद्धा घातलेलं होतं, त्यामुळे आपल्या पिठामध्ये आणखीन तुपाचा वापर इथे झालेला आहे. तर एक्स्ट्रा तूप घालायची इथे काहीच गरज नाही आहे. तर इथं आपण आता हे पीठ व्यवस्थित असं भाजून घेऊया. म्हणजे मेथी जर तुम्ही अशी भाजून घेतली तर ती जास्त कडवटसुद्धा होत नाही. तर सुरुवातीचे दहा मिनटं पीठ आपण इथे भाजून घेतलेलं होतं. आता आपण आणखीन दहा मिनटं हे पीठ असंच परतून भाजून घ्यायचं आहे. पीठ जर कच्चं राहिलं तर पिठाला कच्चा असा पिठाचा वास येतो, त्यामुळे पीठ आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती हे पीठ आपण आता छान असा कलर चेंज होईपर्यंत परतून घेतलेला आहे आणि आता आपण हे पीठ एका ताटामध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये मी एक चमचा साजूक तूप घालून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण किसून घेतलेला गूळ घालून घेऊया. तर गुळाचा आपल्याला इथे कोणत्याही प्रकारचा पाक तयार करायचा नाही आहे, तर गूळ आपल्याला फक्त इथं वितळून घ्यायचा आहे. तर असं आपण इथे गूळ वितळून घेतलेला आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि ताटात काढून घेतलेला जो डिंक आहे तो डिंक आता आपण एखाद्या वाटीच्या साहाय्याने या पद्धतीने कुस्करून घ्यायचा आहे. डिंक जर आपण मिक्सरला फिरवून घेतला तर खूप जास्त बारीक पावडर तयार होते, त्यामुळे हाताने आपण या पद्धतीने वाटीच्या साहाय्याने त्याला कुस्करून घेऊया. लाडूचं मिश्रण एकत्र करण्यासाठी इथे आपण एक मोठा टोप घेतलेला आहे. त्यामध्ये इथे मी काजूची पावडर, बदामाची पावडर आणि मखाणाची अशी जाडसर भरड अशी तयार करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण खारीक पावडरसुद्धा घालून घेऊया. खोबऱ्याचा जो किस आहे तो सुद्धा घालून घ्यायचा. डिंक आपण जो ठेचून घेतलेला आहे तो सुद्धा घालून घेऊया. तर इथं आपण सगळे पदार्थ एका टोपामध्ये काढून घ्यायचे, म्हणजे आपल्याला इथे मिश्रण व्यवस्थित मिक्स करता येतं. आता हळीव घालून घेतलेत. आता काळे मनुके घालून घेऊया. यामध्ये खसखस घालून घ्यायची. यामध्ये आता आपण ओवा घातलेला आहे, वेलचीची पावडर तयार करून घेतलेली आहे ती घालून घ्यायची. आता हे सगळे मसाले किंवा हे सगळे ड्रायफ्रूट्स आपण आता व्यवस्थित असे हाताने चुरून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण आता भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ आहे ते घालून घ्यायचं आहे. तर पीठ घातल्यानंतर पीठसुद्धा आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
हे साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यामुळे सर्व साहित्य एकजीव होतं आणि लाडूला चव छान येते. अर्ध जायफळ आता आपण याच्यामध्ये किसून घेऊया आणि जायफळ किसून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये जो गूळ वितळून घेतलेला होता तो गूळ आपण आता ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर गूळ आपल्याला एकाच वेळी सगळा गूळ घालायचा आहे आणि हा गूळ आता आपण ह्या पिठामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. गूळ गरम आहे त्यामुळे सुरुवातीला चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. गूळ थोडासा थंड झाला किंवा हाताला सोसवेल इतका थंड झाला की ह्याला आता आपण हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिश्रण कोमट असतानाच आपण ह्याचे आता लाडू वळून घेऊया. तर इथं बघा अगदी आपण व्यवस्थित असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. गूळ व्यवस्थित सर्वत्र लागला गेलेला आहे. तर याच्यातील अगदी छोटा गोळा घ्यायचा आणि हातावरती अशा पद्धतीने दाबून आपण आता ह्याचे लाडू वळून घ्यायचे. लाडू अगदी इझिली तयार होतात, खूप जास्त मेहनत घ्यावी लागत नाही आणि पटापट असे हे लाडू वळले जातात. हातावरती या पद्धतीने लाडू फिरवून घ्यायचा म्हणजे छान असा गोलाकार लाडू तयार होतो. तर इथं मी छोट्या साईजमध्ये असे हे लाडू तयार करून घेते आहे. जर लाडू वळत असताना तुमचं मिश्रण जर खूप जास्त कोरडं झालेलं असेल तर यामध्ये तुम्ही दोन चमचे तूप घालून घेऊ शकता किंवा याच्यातील थोडंसं मिश्रण तुम्ही मिक्सरमध्ये हलकंसं फिरवून घेतलं तरीही तुम्हाला ह्याचे व्यवस्थित असे लाडू वळता येतील. लाडू चवीला खूप छान लागतात आणि हे लाडू अगदी मस्त असे दोन ते तीन महिने हवाबंद डब्यामध्ये छान टिकून राहतात. गुडघेदुखी, कंबरदुखी किंवा हाडांची झीज झालेली असेल, मासिक पाळीचा त्रास असेल, मधुमेहाचा त्रास असेल, हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी झालेलं असेल तर या सगळ्या आजारांवरती एकच उपाय आहे की तुम्ही प्रत्येक स्त्रीने हा लाडू एक सकाळी उपाशीपोटी खाल्ला पाहिजे, तरच तुमचं आरोग्य अगदी छान असं निरोगी राहील. तर त्यासाठी हा लाडू तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि कसा झाला हे मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला माझा व्हिडिओ पाहायला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल बटन नक्की दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या नवनवीन आणि सोप्या रेसिपी तुम्हाला लगेचच पाहायला भेटतील. पुन्हा भेटूया अशाच एका छान छान नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.